मित्रांनो, रेशन कार्डवरती आता अन्नधान्याऐवजी पैसे हे मिळणार आहेत. तर हे पैसे कुणाला मिळणार आहेत, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहेत? तर छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील APL केशरी जे शिधापत्रिकाधारक शेतकरी आहेत त्यांना अन्नधान्याऐवजी पैसे हे मिळणार आहेत. फक्त याच जिल्ह्यातील जे काही शेतकरी आहेत, APL ज्यांच्याकडं Ration Card आहे, केशरी Ration Card आहे, अशा शेतकऱ्यांना हे पैसे त्या ठिकाणी मिळणार आहेत. जानेवारी 2023पासून अन्नधान्याऐवजी प्रति व्यक्ती प्रति लाभार्थी 150 रुपये ही रक्कम त्या ठिकाणी ही भेटत होती, पण आता त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आता प्रति लाभार्थी 170 रुपये अशी रक्कम ही त्या ठिकाणी रेशन कार्डमधील जेवढे काही सदस्य आहेत त्यांना प्रति लाभार्थी एका व्यक्तीला त्या ठिकाणी 170 रुपये हे मिळणार आहेत. हे फक्त छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील जे काय केसरी Ration Card ज्यांच्याकडे आहे अशाच शेतकऱ्यांना हे पैसे त्या ठिकाणी मिळणार आहेत. आणि जे 150 रुपये मिळत होते त्यामध्ये आता वाढ करून 170 रुपये हे दिले जाणार आहेत. त्यासंबंधीचा हा GR आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.